वसईविरार शहराचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या सकाळी साडेसातच्या दरम्यान त्यांच्या शासकीय निवासस्थानी ईडीने धाड टाकलेली आहे. ही धाड टाकण्यापाठीमागची पार्श्वभूमी दोन हजार नऊपासून साधारण वसई विरारमध्ये बेकायदेशीर बांधकामांचं सत्र चालू होतं. याच बेकायदेशीर बांधकामांच्या सत्रांमध्ये यांचे धागेदोरे असण्याची शक्यता ईडीच्या ED डिपार्टमेंटला वाटलेली आहे आणि त्याच अनुषंगाने काल त्यांचा निरोप समारंभ झालेला आहे आणि हा निरोप समारंभ झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी ईडीने छापेमारी केलेली आहे. ही छापेमारी करत असताना नक्की कुठल्या गोष्टींचा तपशील याच्यामध्ये गोळा केला गेलेला आहे हे अजूनपर्यंत तरी आपल्याला समजण्यात आलेलं नाही आहे. तरी देखील आत्ता वसई विरारच्या सर्व पालिका अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट असणारे बिल्डर लॉबी ह्या सगळ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आपण आता पाहत आहोत की ED या तपासामध्ये काय निष्पन्न करणार आहे आणि जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे याच्या अनधिकृत बांधकामामध्ये नक्की कोण याच्यामध्ये आरोपी आहे हे आता काही वेळानंतर आपल्याला समजून येईल. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की वसई विरारचं जे अनधिकृत बांधकाम आहे ह्या अनधिकृत बांधकामाला इकडच्या शासकीय अधिकाऱ्यांनी देखील खतपाणी दिलेलं आहे. ह्या गोष्टीला ईडीच्या आजच्या ह्या छापेमारीनंतर कुठे ना कुठेतरी याच्यावरती शिक्कामोर्तब होत आहेत, परंतु तपासामध्ये काय निष्पन्न होणार आहे याच्यानंतरच आपण या ठिकाणी बोलणार आहोत की ह्या वसई विरारच्या नगर नियोजन फेल्युअरला इकडचे शासकीय अधिकारी, इकडची राजकीय समीकरणं आणि इकडची प्रेशर लॉबी ही कशा पद्धतीने कारणीभूत राहणार आहे हे आता ह्या काही तपासाच्या नंतर आपल्याला समजून येणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ जर्नलिस्ट दीपेश एलवेंसह मी मंगेश वाघमारे, वसईविरार. नमस्कार.